नमस्कार बालमित्र हो, आज आपण जांभूळ या फळाची माहिती पाहणार आहोत. जांभळात असलेल्या विविध पोषक तत्वामुळे रक्ताची समस्या कमी होते. याशिवाय या फळाच्या सेवनामुळे डोळ्यांच्या समस्या कमी होण्यास मदत होते. जांभळामध्ये vitamin C, calcium, protein, carbohydrate याशिवाय अँटीऑक्सिडंट, केरोटीन आणि आयर्नचे प्रमाण भरपूर असल्यानं त्यामुळे मधुमेह, हृदयविकार, पोटाचे विकार आणि त्वचा रोगावर मात करण्यासाठी फायदा होतो. जांभळामुळे रक्तातील स्टार्च आणि साखरेचे रूपांतर ऊर्जेमध्ये होत असतं. त्यामुळे मधुमेहाच्या आजारावरती मात करणे शक्य होतं. जांभूळ खाण्यासाठी दुपारची वेळ योग्य मानली जाते. परंतु जांभूळ खाताना तुम्ही त्याआधी जेवण केलेलं नसावं. याशिवाय जांभूळ खात असताना त्यासोबत कोणत्याही पदार्थाचे सेवन करू नये. त्यामुळे तुम्हाला पचनाची समस्या निर्माण होऊ शकते. मधुमेह दूर ठेवायचा असेल तर हरा जांभूळ पावडरचा नेहमी वापर करा. मधुमेहासारख्या आजारात जांभूळ पावडर औषध म्हणून काम करते. तसेच त्यांच्या नेहमी सेवनामुळे वजन कमी होण्यास मदत होते. कडक उन्हात जांभूळ वाळवून त्याची पावडर बनवा आणि रोज सकाळी गरम पाण्यात एक चमचा पावडर घालून ते पाणी प्या. पोट गरम करणे, आहार वाढवणे यामुळे अनेकदा लोकांना तोंडात फोड येण्याची समस्या निर्माण होते. जांभळाच्या पानांच्या रसाने तोंडाच्या अल्सरमध्ये आराम मिळतो. याच्या तुरट प्रभावामुळे अल्सरमुळे होणारा लालसरपणा आणि वेदना कमी होतात. यासोबतच घशातील वेदना आणि घशाच्या इतर समस्या दूर करण्यासाठी जांभूळ फायदेशीर आहे. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.